खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी अनुसूचित जाती प्रवर्गातून या ठिकाणी माला जंगम या जातीच्या नावाने खासदारकी लढवली आहे. त्यांनी ही खासदारकी लढवण्यापूर्वी नियोजनबद्धरित्या आपल्या लागणारे जे डॉक्युमेंट आहेत ते प्रवेश निर्गम रजिस्टर असेल की तहसील कार्यालयातील गाव नमुना नंबर 13 यामध्ये नियोजनबद्ध तेथील संबंधित कर्मचाऱ्यांना हाताशी धरून त्यांनी त्या मूळ रेकॉर्डमध्ये हेराफेरी करून घेतलेली आहे आणि मला जंगम अशी नोंद करून घेतलेली आहे. त्या आधारे त्यांनी लातूर जात पडताळणी समितीकडून जात वैधता प्रमाणपत्र मिळवलं आहे. ते वैधता प्रमाणपत्र बेकायदेशीर आहे, कारण त्यांचे वडिलांचे भाऊ हे जंगम आहेत. वडिलाच्या नावाने भूमी अभिलेख कार्यालयामध्ये लिंगायत अशी नोंद आहे. त्यांची सख्खी बहीण लता काळगे हे नोकरी सेवेमध्ये, शासकीय सेवेमध्ये आहे. तिच्या सेवा ज्येष्ठतेमध्ये तिच्या नावाने जंगम अशी नोंद आहे. सख्खी बहीण जर जंगम असेल, चुलते जर जंगम असतील आणि वडिलाच्या नावाने भूमी अभिलेख महत्त्वाच्या डॉक्युमेंटमध्ये लिंगायत अशी नोंद असतील, तर आम्हाला पडलेला प्रश्न आहे की काळगे साहेब हे एकटेच कसे मला जंगम? म्हणून त्यांनी त्यांना लागणाऱ्या कागदपत्रामध्ये हेराफेरी करून आपलं नियोजनबद्ध जात पडताळणी समितीकडून त्यांनी प्रमाणपत्र मिळवून घेतलेलं आहे. यावर आमचा आक्षेप आहे, कारण त्या